आणि बघा किती छान झाली डांगराची भाजी, मस्त वास येतोय, मस्तपैकी गोड तिखट. आणि हा सीमाताई, हे बघा आज बनवली मी डांगराची भाजी खास तुमच्यासाठी. तर नमस्कार, मी शुभांगी, खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी आज बनवत आहे डांगराची भाजी, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग डांगरची भाजी करण्यासाठी मी बाजारातून ही अर्धा किलो डांगर आणलेले हे बघा. आणि डांगर घेताना ना असं हिरव्या पाठीचं घ्यायचं. हे बघा, हे डांगराची चव खूप छान लागते. असं जेव्हा घरात आपल्याला भाजी करायची असेल थोडी घरातल्या पुरती, तर हिरव्या पाठीचं डांगर घ्यायचं. आणि मात्र आपल्याला कार्यक्रमासाठी जर जास्त डांगरची भाजी करायची असेल तर पिवळ्या पाठीचं डांगर घ्यायचं. आता मला घरात भाजी करायची त्यामुळे मी हे हिरव्या पाठीचं डांगर आणलेलं आहे. आता हे डांगर मी व्यवस्थित कापून घेते. तर या पद्धतीने हे वरचं थोडंसं असतं ना ते कापून घ्यायचं. हे बघा, तरी घेतानाच मी भरपूर कापलं होतं, पण हे असतं ना वरचं कापून घ्यायचं. मी शक्यतो कापायचे काम आहे ना खाली बसून करते, कारण आहे ना खाली बसलं का माझं गुडघे जरा दुखता आणि आपण नुसतं दुखतं दुखतं म्हणून राहिलं काही सवय राहत नाही. त्याच्यापेक्षा आपण करत राहिले की बरोबर आपल्या शरीराला सवय होती. तरी माझं तरी असं मत आहे की दुखतं म्हणून आपण नाही करायचं नाही करायचं असं नाही करत मी, थोडंसं दुर्लक्ष करते आणि मी खाली बसते. जेवायला पण मी डायनिंग टेबलवर बसत नाही आता सध्या तरी. आणि मग कसं केलं नाही थोडीशी सवय होऊन जाते ना आपल्याला पण खाली बसायची. तर या पद्धतीने मी का सर्व वरचं काढून घेते एक डांगराचं पहिलं. हे बघा, पद्धतीने आता मी डांगर कापून घेते. हे बघा, या पद्धतीने मी सर्व डांगर चिरून घेते. तर या पद्धतीने मस्तपैकी निवांत खाली बसून मी डांगर चिरून घेतलंय सर्व. चिरलेले डांगर आता मी स्वच्छ धुवून घेते. डांगर आहे धुवून ठेवले मी, स्वच्छ कापून धुवून ठेवले. याच्यासाठी बघा ह्या जवळजवळ वीस बावीस हिरव्या मिरच्या आणि ही कोथिंबीर आहे ना स्वच्छ धुवून.
एवढ्या मिरची जास्त नाही होणार का?
नाही नाही, गुळ टाकायचं आहे ना त्याच्यामुळं थोडं तिखट चांगलं लागतं. आणि हे बघा ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली गावठी. आणि कोथिंबीरच्या बघा काड्या पण आहे याच्यामध्ये, कारण काड्यांमध्ये भरपूर अर्क असतो. ते मी मिक्सरला छान वाटून घेते.
मिरच्या बारीक केल्यानंतर याच्यामध्ये मी थोडेसे हे बघा भाजलेले टलफर काढलेले शेंगदाणे टाकते. थोडेसे आपल्या अंदाजाने टाकायचे, खूप कमी नाही टाकायचे आणि खूप जास्त नाही टाकायचे. आता हे शेंगदाणे मी अचसर वचसर वाटून घेते. तर आता हे बघा या पद्धतीने मिक्सरला अचसर वचसर शेंगदाणे आणि हिरवी मिरच्या वाटून घेतलं आहे. आता मी फोडणी टाकते डांगराची भाजी. गॅसवर कढई तापत ठेवली. प्रथम मी त्यात एकच पळी तेल टाकलेलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकते. मसाल्याचा डब्बा घासायला काढला आहे, त्याच्यामुळे सगळं सामान बाहेर आहे. आणि मोहरी छान फुलली आहे. आणि मोहरी छान फुलल्यानंतर आता मी परत त्याच्यामध्ये एक चम्मच तेल ॲड करते आणि परत अर्धी पळी, अडीच पळी तेल मी टाकले डांगराच्या भाजीला. त्याच्यामध्ये टाकते अर्धा चमचा जिरे आणि जिरे छान फुलल्यानंतर याच्यामध्ये मी हे बघा अर्धा चमचा हळद टाकते. नंतर ही वाटलेली मिरची याच्यात टाकते. सर्व मिरची टाकून झाल्यानंतर मिरची छान तेलामध्ये परतवून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये मी चिरलेलं डांगर टाकते. याचा पण हलवून घेते. नंतर याच्यामध्ये मी चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकते आणि परत व्यवस्थित हलवून देते.
तर सीमाताई भागवत ह्या माझ्या खूप जास्त फॅन आहे, त्या रोज माझ्या व्हिडिओ बघता आणि त्यांनी मला ही रेसिपी दाखवायला लावली डांगराच्या भाजीची, तर म्हणून आज मी ती खास त्यांच्यासाठी रेसिपी केलेली आहे.
हलवून झाल्यानंतर आता मी याच्यावर झाकण ठेवते. याच्यामध्ये मी बिलकुलही पाणी टाकलेलं नाही आहे आणि झाकण असं फिट्ट ठेवायचं म्हणजे ना वाफेने छान शिजतं डांगर. आणि गॅस मी एकदम बारीक केलेला आहे. आता बारीक गॅसवर छान डांगर शिजू देते. पाच मिनिट डांगराची भाजी छान शिजू दिली आहे मी, तुम्हाला दाखवते आता कशी शिजली आहे. थोडी नॉर्मल शिजलेली आहे आणि मी डांगर असं उलटं करून देते. आणि याच्यामध्ये मी आता एक गोष्ट टाकते, ती म्हणजे हे बघा गूळ. हा गूळ मी ना किसून घेतला आहे मस्तपैकी डिशमध्ये आणि हा गूळ याच्यामध्ये ॲड करते आणि मग व्यवस्थित हलवून देते. गूळ टाकलं का डांगराची चव छान लागते, आंबट तिखट.
आणि व्यवस्थित हलवून देते आणि परत त्याच्यावर मी झाकण ठेवते. आणि ते परत पाच मिनिट मी शिजू दिले डांगर. ते बघा छान डांगराला पाणी सुटलं आहे आणि मस्त शिजलं आहे डांगर. मी पाणी बिलकुलही टाकलं नाही, पण गुळाचं पाणी सुटलं आहे. गुळाच्या पाण्यामध्ये छान डांगर शिजलं आहे. गूळ अगोदर पण नाही टाकायचा, कारण अगोदर जर गूळ टाकला तर गूळ जळू शकतो आणि भाजी जळू शकते त्याच्या. आणि नंतर पण टाकायचा, आणि नंतर टाकला तर तो सगळीकडे मिक्स होत नाही, त्यामुळं किंचित नॉर्मल शिजू द्यायची आणि मग गूळ टाकायचा. ते बघा छान डांगराची भाजी छान शिजली, बघू शकता तुम्ही. आणि परत साधारणतः दोन मिनिट वाफ घेतली, हे बघा, आणि अगदी मस्त झाली. खूप छान वास येतोय, असा गोड आंबट असा छान वास येतोय, गोड तिखट सॉरी. तर या पद्धतीने डांगराची भाजी नक्की ट्राय करा. आणि डांगराची भाजी पोळी झाली, मिस्टरांचा डबा भरून दिला. आणि हे बघा मस्तपैकी गरमागरम तूप लावून पोळी आणि चहा केलाय मी मस्त पिल्लूसाठी. पिल्लूला दिलंय गरमागरम सकाळी खायला. तर माझी डांगराची भाजी पोळ्या करून झाल्या, मिस्टरांचं ते चावरून दिलं. मी त्यांचं आवरत होते तोपर्यंत पिल्लूला वाटलं मम्मी किती काम करते. तर लॉफ्टवरचे भांडे रात्रीच काढून ठेवले होते आणि ही पिल्लू बघा भांडे घासायला सुरुवात केली. ती म्हणे मम्मी माझी मी सुरुवात करून देते. तर ही मस्त एकटीच तिने मस्त टेरेसवर भांडे आणले आणि तिची ती भांडे घासतीये. हाय पिल्लू,
बाय.
पिल्लूला राग येतो मी तिची शूटिंग केल्यावर, पण मी आई आहे ना, मला आवडतं ना शूटिंग करायला तिचं. हे बघा तिने तिच्या त्याच्या मनाने हे कांदे पण वाळत टाकून दिले, ऊन पडले आज छान.
तर हे कांदे माझ्या माहेरून आणले मी.
पूर्णीचा घागरा लग्नाचा ना, याचा वास येत होता, तो तिने वाळत टाकून दिला. हे बघा इथे हे बाई भांडे तिने घासून ठेवलेले. हे बघा मी खालीच आवरत होते तोपर्यंत तिने एवढे भांडे घासून मोकळी झाली. वरती हे कालचं काही धुणं टॉवेल जळत जाड टॉवेल नाही धुतले होते, पण ते नंतर पावसाळ्यात तर वाळले नाही, तर परत त्याची तिने ते वाळत टाकून दिले. आणि असं तिचं काम चालू आहे. आणि माझं चालू आहे अजून आवरा आवर. तर मी तिला मदतीला येते थोड्याच वेळात. मी येऊ पिल्लू मदतीला? करशील का तू? बरं ठीक आहे, बाय.
चला तर मग पिल्लू घासती भांडे. बिचारी इंजिनियर मुलगी मला फ्रीमध्ये कामाला भेटून गेली. माझी मुलगी कसं होणे ते समजत नाही मला. खूप काळजीने काम करू लागतं मला माझं गुणाचं पिल्लू गं. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथे संपवते, कारण मला खूप सारे काम आहे. खाली जाऊन आता मी बाकीचे कामं करते आणि परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, कारण मला खूप सारे कामं करायचे. आता बाकी काही शूट तुम्हाला दाखवत नाही. Okay, bye bye.
आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मी सांगितलेल्या पद्धतीने डांगराची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते. माझी डांगराची भाजी तरी सगळ्यांना पण खूप आवडते. ज्यांनी ज्यांनी माझ्या हातची डांगराची भाजी खाल्लेली आहे ते सर्व म्हणतात की तू डांगराची भाजी छान करते. ते या पद्धतीने डांगराची भाजी पण नक्की करून बघा. आणि चला तर मग परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.